माणसाच्या ओळखीचा माणसाचा राजा, माणसाच्या ओळखीचा माणसाचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा. राजा म्हणावं तुला की माय बाप म्हणू, राजा म्हणावं तुला की माय बाप म्हणू, माया दिलीस तू पोटातल्या पोरावाणी जणू, माया दिलीस तू पोटातल्या पोरावाणी जणू. एकदाच देवदूत धाडला देवानी, एकदाच देवदूत धाडला देवानी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कोणी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कोणी. नमस्कार, माझे नाव स्वरांजली सुकुमार घाटगे. मी आत्ता सहावी मध्ये शिकते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग आणि माझ्या मैत्रिणींनो, आरक्षण देणारा पहिला राजा, आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलाला शाळेत घालणार नाहीत त्यांना 1 रुपये दंड ठोकवणारा राजा, कला, क्रीडा, शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा, अंधश्रद्धा, कर्मकांडे, देववाद यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा, या सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा, राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान छत्रपती शाहू महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जसराव घाटगे. त्यांच्या वडिलांचे नाव जसराव घाटगे. त्यांच्या आईचं नाव राधाबाई. कोल्हापूर संस्थानाचे चौथे राजे शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईंनी यशवंतला दत्तक घेतले. त्यांचे शाहू असे नामकरण करण्यात आले. शाहू महाराज लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. 1 एप्रिल 1891 मध्ये बडोद्याचे गुणाजीराव खानविलकर यांच्या मुलीशी शाहू महाराजांचे लग्न झाले. समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. स्त्री शिक्षणावरही भर दिला. 6 जुलै 1902 रोजी कोल्हापूर संस्थानात मागास जातींना 50% जागा राखीव करण्याचा ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. समाजात सर्व घटकांना समानतेची वागणूक मिळावी म्हणून शाळा, दवाखाने, पाणवठे, विहिरी, सार्वजनिक इमारती सर्वांसाठी खुल्या केल्या. डेक्कन रयत असोसिएशन ही शाहू महाराजांचीच देण आहे. 1917 साली विधवा पुनर्विवाहाचा निर्णय संमत केला. दीन दुबळ्याचा आधार, दीन दुबळ्याचा आधार केला शिक्षणात सुधार. राजर्षी शाहू महाराज तुम्ही आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राजर्षी शाहू महाराज तुम्ही आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. महाराजांनी कोल्हापूर आणि बेळगाव या भागातील स्वातंत्र्यवीरांना वेळोवेळी आर्थिक आणि इतर मदत देखील केली. कोल्हापूर संस्थानात संगीत, चित्रपट, चित्रकला, लोककला या आणि कुस्ती या कलावंतांना राजाश्रय देऊन त्यांचे प्रोत्साहन वाढवण्याचे कार्य केले. महाराजांचा प्रभावी गौरव करण्यासाठी 21 एप्रिल 1919 रोजी सर्व समाजाच्या वतीने राजर्षी पदवी देण्यात आली. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, महिलांचा आदर शत्रूचे मर्दन, महिलांचा आदर शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्याचे वर्तन, असे असावे मावळ्याचे वर्तन, ही शाहू महाराजांची शिकवण, ही आहे शाहू महाराजांची शिकवण. अशा या थोर राजाने 6 मे 1922 रोजी अखेरचा श्वास घेतला. शेवटी मला एवढेच म्हणायचे वाटते, जातीभेदा विरुद्ध दिला लढा, जातीभेदा विरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्यभान. छत्रपती राजर्षी शाहू महाराज तुम्ही सदैव आमच्या हृदयी विराजराम, छत्रपती राजर्षी शाहू महाराज सदैव आमच्या हृदयी विराजराम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद.